स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते navin arora यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. पण हे प्रकरण इथंच संपलं नाही, तर त्यांच्या हत्येनंतर या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांवरही गोळीबार झाला आणि या चकमकीमध्ये या हत्येतील मेन आरोपी ठार झाला. पण हे काय पंजाबमध्ये पहिल्यांदाच घडत नाहीये. गेल्या काही वर्षात पंजाबमध्ये सातत्याने Hindu नेत्यांना, विशेषतः RSS संघटनेच्या स्वयंसेवकांना टार्गेट करून हत्या करण्याच्या घटना वाढल्या. काही गुप्त यंत्रणांचा असा दावा आहे की या सगळ्या हत्येमागे पाकिस्तानी कनेक्शन असू शकतं. त्यामुळे या ज्या घटना घडतायत पंजाबमध्ये त्या टार्गेटेड हत्यात असा एक संशय वाढतोय. तर नवीन अरोराची हत्या आणि आजपर्यंत पंजाबमध्ये झालेल्या Hindu नेत्यांच्या हल्ल्यांबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. तर 15 नोव्हेंबरला दुपारी navin arora बाईकवरून आपल्या मुलांना आणायला चालले होते. अचानक दोन अज्ञात हल्लेखोर बाईकवरून आले आणि navin arora यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि लगेच पळून गेले. गंभीर जखमी झालेल्या navin arora यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पण navin arora नक्की कोण होते? तर navin arora हे RSSचे सक्रिय कार्यकर्ते आणि फिरोजपूरमधील प्रमुख Hindu नेते. त्यांचे वडील बलदेव अरोरा सुद्धा RSSचे मोठे कार्यकर्ते, तर त्यांचे आजोबा सुद्धा RSS संघटनेचं काम अगदी आणीबाणीच्या काळापासून पाहतात. नवीनच्या वडिलांचं मात्र असं म्हणणं आहे की मला किंवा माझ्या मुलाला कधीही कोणतीच धमकी मिळाली नाही, आमचं आजपर्यंत कोणाशी भांडणही झालं नाही, तरीही त्याला निशाणा का बनवलं गेलं ते मात्र कळत नाहीये. पोलीस मात्र टार्गेट किलिंगच्या दृष्टिकोनातून तपास करतायत. काही सूत्रांचं तर असं म्हणणं आहे की नवीनचं निशाण्यावर येण्याचं कारण म्हणजे त्याचं RSSचं बॅकग्राऊंड, हत्येचे धागेदोरे हे पाकिस्तानशी जोडले जात असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. पण navin arora यांची हत्या ही पहिलीच घटना नाहीये. गेल्या 10 वर्षामध्ये पंजाबमध्ये 9 टार्गेटेड हत्या झाल्या, ज्यात RSS आणि Hindu संघटनांचे सदस्य टार्गेट होते. ऑगस्ट 2016 मध्ये जालंधरमध्ये RSSचे उपप्रमुख जगदीश गगनेजा यांची हत्या करण्यात आली होती. तर लुधियानामधील RSSचे रवींद्र गोसाई यांची सुद्धा हत्या करण्यात आली होती. अमृतसर Hindu संघर्ष सेनेचे जिल्हा प्रमुख विपिन शर्मा यांची सुद्धा 2017 मध्ये हत्या करण्यात आली होती. या सर्व हत्यांमध्ये मास्क घातलेले 2 जण स्कूटरवर यायचे आणि जवळून गोळ्या झाडून पळून जायचे. navin arora यांच्या हत्येमध्ये सुद्धा सेम पॅटर्न बघायला मिळाला. 2016 आणि 17 मध्ये झालेल्या या हत्याचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच NIA ने केला होता. तेव्हा NIA ने अहवालात स्पष्टपणे म्हटलं होतं की या हत्या एक आंतरराष्ट्रीय कटाचा भाग होत्या, ज्याचं नियोजन आणि फंडिंग हे पाकिस्तानमधून करण्यात आलं होतं आणि त्यासाठी UK, Italy आणि ऑस्ट्रेलियातल्या नेटवर्कचा वापर करण्यात आला होता. पंजाबमधल्या khaalistan लिबरेशन फ्रंट म्हणजेच KLF या संघटनेचा सुद्धा हात असल्याचं NIAचं स्पष्ट म्हणणं होतं. 1989 मध्ये सुद्धा असाच मोठा हल्ला पंजाबमधल्या मोगा जिल्ह्यातल्या RSSच्या शाखेत झाला होता. त्यावेळेस 25 स्वयंसेवक मारले गेले होते. पण RSS वरच हल्ला का असा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय. तर RSSच्या पदाधिकाऱ्यांनी असं सांगितलं की संघ देशभर आपलं 100वां वर्ष साजरं करतोय आणि पंजाबमध्ये घरोघरी संपर्क साधून लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतोय. संघाचा हा प्रसार थांबवण्यासाठी आणि मोठा संदेश देण्यासाठी एका सामान्य व्यक्तीला मारण्याऐवजी RSS पार्श्वभूमीच्या व्यक्तीला सॉफ्ट टार्गेट म्हणून निवडण्यात आलं असावं. खलिस्तानी असो किंवा पाकिस्तानी, RSS हा त्यांच्यासाठी नंबर 1चा शत्रू असतो, म्हणूनच नवीनला टार्गेट केलं असावं असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
पण navin arora यांच्या हत्येमुळे तपास यंत्रणांसमोर आता अनेक गुंतागुंतीची आणि गंभीर आव्हानं उभी आहेत. या सगळ्यामागे खलिस्तानी संघटना असल्याचा दावा करणाऱ्या एका पत्राची पोस्ट सोशल मीडियावर बरीच व्हायरल होत होती. पण जेव्हा तिची चौकशी केली गेली तेव्हा ती बनावट होती असं पोलिसांनी सांगितलंय. पाकिस्तान कनेक्शन आणि khalistan लिबरेशन फ्रंट म्हणजेच KLFच्या भूमिकेबद्दलचा तपास अजूनही सुरू आहे. पूर्वीही Hindu संघटनांवर झालेल्या हल्ल्यांचा तपास NIAने केला होता, त्यामुळे या प्रकरणात सुद्धा NIAची एंट्री होण्याची शक्यता आहे. पण पंजाब सारख्या राज्यात हिंदुत्ववादी संघटनांना सारखं लक्ष केलं जात आहे, ही खरंच खेदाची गोष्ट आहे. पोलीस यंत्रणा आणि NIA याबद्दल तपास करतीलच, पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.